महाराष्ट्र सरकारने गायीला राज्यमाता ही उपाधी देऊन सन्मानित केले आहे. हिंदू धर्मात गाय पूजनीय असून प्रत्येक घरात स्वयंपाक करताना पहिली पोळी गायीला अर्पण केली जाते. मात्र ही सन्मानाची घोषणा असूनही प्रत्यक्षात गायांच्या कत्तलीला अजूनही रोख आलेली नाही. अनेक गायी लहान गाड्यांमध्ये कोंबून नेल्या जात आहेत, त्यांचे दुर्दैवी हाल होत आहेत. अलीकडेच अशीच घटना जालना येथे घडली आहे, जिथे गायी लहान गाड्यांमध्ये अत्यंत क्रूर पद्धतीने नेल्या जात आहेत. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जगदीश गौंड यांनी, पाहूयात.
नाव विशाल वाघमारे. मी गौरक्षाचं काम करत आलो आहे आजपर्यंत. काल संध्याकाळी मी वेद स्टीलवरून माझं काम आवरून येत असताना त्या झिरो पॉईंटवरती ट्रॅफिक जाम झाली. त्या ट्रॅफिकमध्ये मी एका I C आरच्या पाठीमागं उभा राहिलो असताना त्या याच्यामधून काही शेणाचा आणि गोमूत्राचा वास येऊ लागला. तर मला थोडी शंका आल्यामुळे मी त्या गाडीवाल्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. ट्रॅफिक जाम असल्यामुळे त्याला थांबवणे मला थोडे सोपे गेले आणि स्थानिक तिथलचे हॉटेलवाले, स्थानिकचे जे ड्युटी सुटून निघालेले मुलं होते, त्यांनी मला गाडी अडवण्यात मदत केली. मग नंतर गाडी थांबवल्यानंतर त्याच्यामध्ये चेक केलं की गोवंश असल्याचं कन्फर्म झालं. मग मी आमचे सहकारी प्रांत गौरक्षा प्रमुख राहुलजी वर्तले यांना फोन करून माहिती दिली की अशी अशी गाडी मी थांबवलेली आहे, तुम्ही येऊन जा. नंतर मग माझं सर्व मित्रांना फोन केला की बाबा इथं एक गाडी थांबवलेली आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन जा. ते सर्व आले असता मग आम्ही चंदनझिरा पोलीस स्टेशनला फोन करून कळवलं आणि गाडी पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केली.
नंतर काय झालं?
नंतर त्याच्यात चेक केलं असता सतरा गायी निघाल्या. सतरा गायी निर्दयीपणे वाहतूक करण्यात येत होती. त्यांचे पाय वगैरे बांधून त्यांना भरपूर वेळचं ठेवण्यात आलेलं होतं. त्यांच्यावर रात्री उशिरापर्यंत कारवाई करून तीन चार वाजेच्या दरम्यान एफ आय आर करण्यात आली व सकाळी सात वाजता आम्ही त्यांना गौशाळेमध्ये सोडून आलो.
कोणत्या गौशाळेमध्ये?
गुरु गणेश भवन.